मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. गाईला गोमाता म्हटले जाते. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव विराजमान असल्याचे हिंदू धर्मशास्त्रात म्हटले जाते. मात्र याच गायी आता उघड्यावरचा कचरा किंबहुना प्लॅस्टिक खात आहेत. दरवर्षी शेकडो गायी केवळ प्लॅस्टिक खाल्ल्यामुळे मृत्युमुखी पडतात. नागरिकांचे प्लॅस्टिक वापराचे प्रमाण वाढले आहे, तर नाशिक महापालिकेकडून तातडीने कचरा उचलला जात नाही. या गोमातांना प्लॅस्टिक खाण्यापासून कोण वाचवणार, हा खरा प्रश्न आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.